आम्ही प्रकल्पग्रस्त दापोडी, आजपर्यंत आमचं कुठलंही पुनर्वसन व्यवस्थित झालेलं नाही आणि ज्या जमिनी मिळाल्या तिथं फलटण तालुका, खंडाळा तालुका तिथले शेतकरी येऊन देत नाहीत. तो प्रश्न बाजूला राहिला आणि इथं भागामध्येच पाणी द्यायचं आहे म्हणून काही नतद्रष्ट लोकांनी उपद्व्याप माजवलेला आहे आणि आपसामध्ये लोकांचे झगडे लावत आहेत. तरी आमची ही विनंती आहे, ते आमचे भावबंद आहेत, त्यांना पहिलं पाणी गेलं पाहिजे, नंतर दुसरीकडे द्या, पण त्याच्या अगोदर आमचं 100% पुनर्वसन झाल्याशिवाय तुम्हाला आम्ही इथं पाय ठेवून देणार नाही. जो कोण आंदोलन करायला येईल त्याच्या गळ्यात दगड बांधून आम्ही त्याला खाली टाकू.
माननीय वसंतराव, तुम्ही आमच्या महू हत्या धरणाचे अध्यक्ष होता आणि तुम्हाला हेही माहिती आहे की आम्ही तुम्हाला दापोडीच्या करसळा आम्ही मिरवणूक काढून मला अध्यक्ष बनवलं होतं. आज महू धरणातवाल्याच्या 1500 18-20 लोकांना जमिनी मिळाल्या नाही, त्यांना खाण्यापिण्याचं काही मिळालेलं नाही. बाकी तुम्ही मात्र आता खालचे लोक घेऊन पाण्यासाठी हे आंदोलन करताय, जलसमाधी घेताय. आमचा या गोष्टीला विरोध आहे आणि तुम्ही या गोष्टीत शांततेने राहावं हीच आमची तुम्हाला विनंती आहे. शांत राहा.
मी सुशील गोळे, महू धरणग्रस्त. 6 महिन्यापूर्वी आम्ही 20 फेब्रुवारीला याच ठिकाणी याच जागेवर एक उपोषण केलं होतं की आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या गेले 28 वर्ष झालं या धरणाचं काम चालू होऊन, तरी अद्यापही एकही मागणी पूर्ण झालेली नाही. उर्वरित जे प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन बाकी आहे त्याच्यावरही नुसत्या मिटिंगवर मिटिंग होत चालू आहेत. त्या संदर्भात आम्ही उपोषण केलं होतं आणि आज अखेर ते प्रश्न प्रलंबितच आहेत. आणि आज आत्ताच्या या दिवसामध्ये आपल्या खालच्या जो लाभार्थी क्षेत्र आहे त्या लाभार्थी क्षेत्रांच्या पाण्याच्या मागणीसाठी काही लोक या ठिकाणी आंदोलन आणि साखळी उपोषण करण्याचं जे ठरवत आहेत, त्यासाठी आमच्या सर्व प्रकल्पग्रस्तांकडून त्या आंदोलनाचा जाहीर निषेध आम्ही करत आहे आणि आमच्या प्रकल्पग्रस्तांच्या सर्व मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही या धरणाचं पाणी खाली सोडून देणार नाही. 28 वर्षे आतापर्यंत या धरणाला लागलेले आहेत, अजून 25 वर्ष लागली तरी हरकत नाही, पण या धरणाचं पाणी पुनर्वसनाचे प्रश्न सुटल्याशिवाय खाली जाऊन देणार नाही.